जय श्रीकृष्ण. श्रीकृष्ण शरणम मम. आज हनुमान जन्मोत्सव. हनुमान जन्मोत्सव विशेष काही रामायणातील गोड रहस्यांचा उलगडा. संतसेवक मी आचार्य कृष्णानंद आपणा सर्वांचं स्वागत करतोय. युट्युब पाहणाऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मारुतीरायांच्या संपूर्ण अंगाला सिंदूर का लावला जातो? मारुतीरायांना सीतामातेने दिलेला नवरत्नाचा हार मारुतीरायांनी का फोडला? आणि मंदोदरीने रावणाच्या दोन चापट मुखावर का मारल्या? त्याचं उत्तर असं आहे, मोठं गोड आणि रोचक आहे. सीतामाता एकदा स्नान झाल्यानंतर तिलक करत होत्या, अर्थात सौभाग्याचं लेणं असणारा सिंदूर कपाळी लावत होत्या. तेवढ्यात मारुतीरायांचं त्या ठिकाणी आईसाहेबांच्या दर्शनासाठी येणं झालं. मारुतीरायांनी आईसाहेबांचं दर्शन घेतलं आणि विचारलं, आईसाहेब आपण हे काय लावत आहात? तेव्हा आईसाहेबांनी सीतामातेने सांगितलं की हे लावल्याने माझ्या प्रभूचं आयुष्य वाढतं. बस, भगवान श्रीरामावर, आपल्या प्रभूवर अत्यंत प्रेम करणाऱ्या मारुतीरायांना लक्षात आलं की एवढंसं जर तिलक केला, कपाळी जर सिंदूर लावला तर आयुष्य वाढत असेल प्रभूचं. तर मारुतीराय गेले आणि संपूर्ण अंगाला सिंदूर लावला. सीतामातेने पाहिल्यानंतर सीतामाता हसू लागल्या. विचारलं, अरे मारुतीराय, हे तू काय केलं? सांगितलं, आईसाहेब छोटासा जर कपाळाला तिलक केला तर प्रभूचं आयुष्य वाढत असेल तर माझ्या संपूर्ण अंगाला लावल्यानंतर किती वाढेल, म्हणून मी हे केलं. दुसरं, मारुतीरायांना सीतामातेने ज्यावेळेस रावणाचा वध झाला, बिभीषणाला लंकेचं राज्य दिलं आणि प्रभू रामचंद्र सीतामातेसह अर्थात सर्व वानर सैन्यासह अयोध्येला आले. आल्यानंतर सर्वांनी अत्यंत भगवान परमात्म्याला अर्थात प्रभू रामचंद्राला सहाय्य केलं होतं. त्या सर्वांना काय केलं, काही काही बक्षिसं देऊन टाकली. सर्वांना बक्षीस देऊन झाल्या आईसाहेबांच्या असं लक्षात आलं की सर्वांना बक्षिसं दिली, पण सर्वात महाकठीण कार्य ज्याने केलं अशा मारुतीरायांना मात्र काहीच दिलं नाही प्रभूंनी. म्हणून सांगितलं, प्रभू मारुतीरायांना बोलवा, त्यांना मोठं बक्षीस द्यायला हवे. प्रभू रामचंद्र मनात म्हणतात, काय द्यावे यांशी व्हावे उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा. अरे ह्या मारुतीरायांना काय द्यावं, ह्याचे एवढे उपकार आहेत, एवढे उपकार आहेत. पहा, आपल्या देवावर सुद्धा उपकार करणारा असा भक्त होणे नाही. असे असणारे मारुतीरायाबद्दल प्रभू रामचंद्र म्हणतात, मारुतीरायांना काय द्यावं हा विचार मला पडला, म्हणून त्यांना मी काही दिलं नाही. आईसाहेब म्हणतात, मारुती इकडे. मारुतीरायांना बोलावलं.
आणि आईसाहेबांनी आपल्या गळ्यामध्ये असणारा पृथ्वी मोलाचं एक रत्न अशा नऊ रत्नाचा असणारा तो हार मारुतीरायांना दिला. मारुतीरायाने तो हार घेतला, दिसायला फार सुंदर होता. मारुतीरायांना मोठं कौतिक वाटलं, नवल वाटलं. ते टन टन उड्या मारत गेले, एका वृक्षावर गेले आणि गेल्यानंतर त्या असणाऱ्या नवरत्नामधलं एक एक रत्न फोडून पाहायला सुरुवात केली की याच्यामध्ये माझे प्रभू आहेत का, कारण ज्याच्यामध्ये प्रभू नाही ते माझ्या कामाचं नाही. हा मारुतीरायांचा असणारा पक्का विचार. मारुतीरायांनी एक एक रत्न फोडायला सुरुवात केलं आणि सर्व रत्न फुटले, त्यात रामदर्शन झालं नाही. ज्यावेळेस आईसाहेबांनी पाहिलं की मारुतीरायांनी नवरत्नाचा हार एक एक करून आपल्या दाताने रत्न तोडलं, त्यावेळेस विचारलं, मारुती का रे, मी तुला प्रेमाने एवढा हा नवरत्नाचा हार दिला आणि तू का बरं असं एक एक रत्न फोडून काढलं? सांगितलं, आईसाहेब, ज्याच्यामध्ये राम नाही ते माझ्या कामाचं नाही. मी पाहत होतो एका एका रत्नामध्ये काही आहे का माझ्या प्रभूचं दर्शन. त्यावेळेस आईसाहेब म्हणतात, मारुतीराया इकडे ये बाबा. हो, मारुतीरायाच्या डोक्यावर हात फिरवला आणि सांगितलं, अरे रत्नामध्ये प्रभूचं दर्शन होत असतं का, तुझ्यात तरी प्रभू आहे का? त्यावेळेस मारुतीरायांनी जय जय श्रीराम अशी गर्जना केली आणि आपली छाती फाडली आणि आपल्या छातीमध्ये राम पंचायतन अर्थात सीतामातेसह प्रभू रामचंद्रांचं दर्शन सीतामातेला सुद्धा झालं. आणि खरंच असा भक्त होणे नाही असं सीतामातेच्या लक्षात आलं. आता सीतामाता सांगितलं, मारुतीराया आनंद आहे, तुझ्यासारखा भक्त परत होणे नाही. एकदा पुढे रावणाच्या मुखावर दोन तमाचे अर्थात दोन चापट मारल्या कोणी? मंदोदरीने. याच्या पाठीमागचं कारण काय बरं? याच्या पाठीमागचं रहस्य असं आहे की मारुतीराया ज्यावेळी सीतामातेचा शोध घेत लंकेमध्ये फिरत होते, इकडं तिकडं सर्वत्र शोध घेऊन झाल्यानंतर रावणाच्या शयन कक्षामध्ये मारुतीरायांनी सूक्ष्म असं रूप धारण करून प्रवेश केला. त्या ठिकाणी रावण झोपलेला होता, म मंदोदरी झोपलेली होती. पाहता पाहता मारुतीरायांच्या मनात त्या रावणाबद्दलचा राग उफाळून आला. मारुतीराय विचार करतात, याला तर मी नंतर मार देईल, परंतु याला अगोदर घरवालीच्या हातूनच मार देतो. मारुतीरायांच्या मनामध्ये हा विचार आल्यानंतर चेतक तंत्राचा वापर करून मारुतीरायांनी रावणाची चोटी म्हणजे शेंडी आणि मंदोदरीची वेणी याची गाठ मारली. कारण त्यांना माहीत होतं हे गाठ सोडण्यासाठी एकच उपाय आहे आणि तो उपाय तो उपाय मी सांगणारच आहे. काय आहे तो उपाय? आता सकाळी ज्यावेळेस रावण जागा झाला, मंदोदरी जागे झाली, दोघांनी जरा ओढाओढी झाली त्यांची, आणि मग त्यांच्या लक्षात आलं की शेंडीची आणि वेणीची गाठ मारली गेली. रावणाने सोडवण्याचा बराचसा प्रयत्न केला. रावण सुद्धा विद्वान होता. चेतक तंत्राचा वापर करून त्या मंत्राने दिलेली ही गाठ एकाच उपायाने सुटते हे रावणाला माहीत होतं. म्हणून रावण मंदोदरीला म्हणतो, मंदोदरी, आता ही गाठ सुटण्याचा एकच उपाय आपल्या पुढे आहे. काय? तू माझ्या दोन तोंडात मारायचे. मंदोदरी म्हणते, नाथ, मी तो महापतिव्रता, मी तुमचं दर्शन घेते, मी तुमच्या दर्शनाशिवाय अन्न पाणी ग्रहण करत नाही, मी कसं तुम्हाला मारणार? रावण म्हणतो, सर्व जागे होण्याच्या आत सव्वा लाख नातू, सव्वा लाख पंतू, ऐंशी हजार बाकीच्या राण्या, हो, ही सर्व जागे होण्याच्या अगोदर मंदोदरी तू हा उपाय केला पाहिजे, नाहीतर सकाळी सर्व काय होईल, आपली पंचायत होऊन जाईल. नाविलाज म्हणून मंदोदरी रावणाच्या दोन तोंडात मारते. असे काही अनेक रहस्य त्यातमध्ये दडलेले आहेत. त्याच्यापैकी अजून एक जाता जाता रहस्य सांगून जाईल हो की ह्या हनुमंतरायांना, मारुतीरायांना चिरंजीव पद प्राप्त झालेलं आहे. अर्थात हे चिरंजीव पद कसं प्राप्त झालं याविषयी सुद्धा मोठी रोचक आणि गोड कहाणी आहे. जाता जाता सांगूनच जातो, नाहीतरी आज रामायणातली काही रहस्य पाहण्याचा आपण विचार केला होता, त्यापैकी एक रहस्य, कारण अवताराला आलेल्या प्रत्येक देवाला परत जावं लागलं, अवतार कार्य संपवावं लागलं, पण मारुतीराय मात्र चिरंजीव आहेत. तसे एकंदर सप्त चिरंजीव, त्यापैकी मारुतीराय. पण मारुतीरायांच्या जीवनामध्ये अशी एक काही घटना घडली की मारुतीराय ज्यावेळेस सीतामातेचा शोध करत करत लंकेमध्ये फिरत होते, बराचसा शोध केल्यावर सीतामातेचा शोध लागत नाही, म्हणून मारुतीरायांनी वेगळ्या प्रकारे शोध घेण्याचा प्रयत्न केला आणि ते आता पुष्पवाटिका वनामध्ये फिरू लागली लंकेतल्या. त्यावेळेस अशोक वाटिकेमध्ये त्यांचा प्रवेश झाला. त्या ठिकाणी सीतामाता एक ठिकाणी शांत बसलेल्या पाहिल्या. भोवताली राक्षिणीचा गरुडा होता, गराडा पडलेला होता आणि त्याच्यामध्ये सीता माता बसलेल्या पाहिल्यानंतर मारुतीरायांना मोठा आनंद झाला. मारुतीरायांनी सूक्ष्म रूप धारण केलं आणि सूक्ष्म रूप धारण करून मारुतीराय जवळ जातात आणि प्रभू रामचंद्रांनी दिलेली जी काही मुद्रिका आहे, प्रभू मुद्रिका मिली मुखमाई, जलदी लांदी गई आचरज नाही. शंभर शतयोजने समुद्र मारुतीराय प्रभू रामचंद्रांच्या नामाच्या बळावर उल्लंघन करून आले होते, कारण मुखामध्ये मुद्रिका होती, मुखामध्ये मुद्रिका होती, हृदयामध्ये नाम होतं. आपल्या मुखातली ती मुद्रिका काढली आणि सीतामातेच्या हातामध्ये दिली. सीतामातेने ती मुद्रिका घेतली आणि पाहिलं, प्रभूची ओळख, प्रभूची ओळख पटली, हा रामदूताची ओळख पटली. सीतामातेला आनंद झाला, आता प्रभूला माझा शोध लागलेला आहे, आता हा रामदूत जाऊन प्रभूला ही बातमी देणार, एक दिवस माझे प्रभू या ठिकाणी येणार. आता सीतामातेचा आनंद गगनात मावत नव्हता. विचार करू लागल्या, एवढं मोठं कार्य केलं ह्या रामदूताने, याला काय देऊ, काय देऊ, काय द्यावे त्यांशी, व्हावे उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा. आणि असं विचार करता करता विनाशी नाश पावणाऱ्या जीवाला अविनाशी करून टाकावं असा मनामध्ये विचार आला आणि मारुतीरायांना सांगितलं, मारुतीराया आजपासून तुम्ही चिरंजीव झाला. चिरंजीव पद मारुतीरायांना कोणी दिलं? सीतामातेने दिलं. सीतामातेने चिरंजीव करून टाकलं मारुतीरायांना. जगाला फक्त माता म्हणतात हेच कळेल. मारुती जन्माला आला, मारुती जन्मोत्सव आहे, हनुमान जन्मोत्सव आहे. हो, जयंती त्यांची होते त्या देवांची ज्यांच्या अवतार कार्याची समाप्ती असते. परंतु मारुतीरायांची जयंती नाही, जन्मोत्सव आहे, कारण मारुतीराय चिरंजीव आहेत. असे रामायणामधील अनेक अनेक रहस्य आपल्याला आवड ऐकायला आवडत असतील तर निश्चितच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही घेऊन येत राहू. तुमचं लाईक आम्हाला प्रोत्साहन ठरेल. जय श्रीकृष्णा, जय राधेश्याम, जय श्रीराम, जय हनुमान.